विकासाचे कारण आहे जो हात महाराष्ट्राची जनता म्हणते नाव आदरणीय बाळासाहेब थो थोरात मी आदरणीय थोरात साहेबांना विनंती करतो आदरणीय खासदार साहेबांच आगमन

प्रचाराच्या निमित्तानं उपस असलेले आपले सन्मान्य खासदार अमोलजी कोले आपल्या तिन्ही पक्षाचे शिवसेना उद्धवजींची राष्ट्रवादी शरद चंद्रजी पवार साहेबांची काँग्रेस काँग्रेस ठेवली का माग का सगळ्या बरोबर घेऊन गेला पाहिजे <laughs> <laughs> आणि सगळ्या मित्र पक्षांचे अधिकृत उमेदवार आहेत सत्यशीलजी शेरकर सत्यशील यांना मी फार लहानपणापासून ओळखतो एक धडपडणारा तरुण एक प्रयत्नवादी तरुण मी कायम त्यांच्यामध्ये पाहिलेला आहे नव काहीतरी करावं हे सतत चाललेला त्यांचा प्रयत्न त्याच्यातून लोकांशी साधणारा संवाद त्याच्यातून विकासाची वाटचाल हे वैशिष्ट्य त्यांचं राहिलेलं आहे शेरकर घराण्याचं सुद्धा राहिलेलं आहे आदरणीय स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर हे खासदार म्हणून त्यांनी काम केलं एक आदर्श लोकप्रतिनिधी आदर्श खासदार म्हणून लौकिक त्यांनी प्राप्त केला आणि तीच परंपरा आता सत्यशील हे पुढे नेत आहेत असं स्पष्टपणे दिसत आहे खरं म्हणजे ही फाटाफूट झाली शिवसेना फुटली राष्ट्रवादी फुटली कोणी खोके घेऊन गेलं कोणी काय करून गेलं काय झालं असेल फायदे तोटे मला माहित नाही पण सत्यशील सगळ्यात मोठा फायदा घेणारा सत्यशील आहे की तो आता आमदार होणार आहे मी पाहतोय की सत्यशीलचं काम मनापासून माझा आवडणारा लाडका आघाडी येतो आमचा आणि म्हणूनच त्यांना हे तिकीट मिळालंय आदरणीय पवार साहेबांनी दिलेलं हे तिकीट हे लक्षात ठेवलं पाहिजे महाविकास आघाडी आपली आहे आघाडी पुन्हा एकदा सत्तेवर आणणं हे आपलं सर्वांचं काम आहे भ्रष्ट असलेली महायुती वाली महायुती पंतप्रधानांनी आरोप केला सत्तर हजार कोटीचा त्यानंतर राष्ट्रवादीचा एक नेता तिकडे गेला धुळून स्वच्छ झाला तिजुरीच्या चाव्या घेतल्या बसला सगळं काही भ्रष्टाचाराच्या आधारावर निर्माण झालेली ही महायुती आहे त्यांना सत्तेतून घालवण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचं आहे मी आपल्या सगळ्यांचं खूप पहिला अभिनंदन करील की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी आलो होतो अखेरच्या सभेला खासदार अमोल कोल्हे यांना प्रचंड मताधिक्यानं विजय केलं तुम्ही एक इतिहास घडवला अमोल खासदार अमोल कोलेचं मला कायम कौतुक वाटत असतं का आपलाच शेतकरी घडी पण काय लौकिक प्राप्त केला त्यांनी अरे सभागृहातलं भाषण त्यांचं भाषण कविता देशात फिरत असतात नंतर एक आदर्श अशा प्रकारचा लोकप्रतिनिधी तुम्ही दिला आणि भारतीय जनता पक्षाला जो अहंकार होता तो घालवण्याचं काम तुम्ही केलं याच्याकरता तुमच्या सगळ्यांचं खूप अभिनंदन आता हे भ्रष्ट महायुतीच सरकार आपल्याला घालवायचं आहे महाविकास आघाडी आदरणीय पवार साहेबांची महाविकास आघाडी आदरणीय सोनियाजींची राहुलजींची खरगे साहेबांची महाविकास आघाडी आदरणीय उद्धवजींची महाविकास आघाडी आणि आमच्या मित्रांची महाविकास आघाडी ही तुमच्या पुढच्या काळामध्ये सर्वसामान्याच्या हिताकरता कायम जागृत राहील असं मी आपल्या सगळ्यांना आश्वासित करतो आपण सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने शेवटचा काही तास आपल्याला राहिले आहेत त्याचा चांगल्या पद्धतीने उपयोग करा आपल्याला सगळे मतदान आपलं निघालं पाहिजे जा, झालं पाहिजे आणि ते तुतारीला झालं पाहिजे याची काळजी घ्या आणि आमच्या बरोबर सभागृहामध्ये सत्यशीलला पाठवा असं आवाहन या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना करतो आणि आपल्या सर्वांची मी रजा घेतो मला जाण्याची परवानगी द्यावी आणि या